SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर विधानसभा व अंबरनाथ विधानसभेच्या मधोमध असलेल्या उल्हासनगर 4 व 5 परिसरातील रहिवासी व अपक्ष उमेदवार भारत गंगोत्री निवडणुकीच्या रिंगणात उभे आहे. त्यांच्याच घराच्या समोरच आपण पाहू शकता रस्त्याची दुरावस्था आहे. असे उमेदवार चेहरा बदलो उल्हासनगर बदलेगा असे बॅनर शहरात लावण्यात आले आहेत. एकीकडे उल्हासनगर 4 आणि 5 अंबरनाथ विधानसभेत असल्या कारणामुळे तेथील शिंदे गटाचे उमेदवार बालाजी किनीकर यांनी देखील बॅनरवर काम केले भारी, आता पुढची तयारी असे आशयाचे बॅनर लावले आहेत. अशा भूलथापांना मतदार बळी पडतील का? येत्या 23 नोव्हेंबर रोजी चित्र स्पष्ट होईल.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.